मित्रांनो, पोलीस भरती लेखी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची चार नावे सांगतो. ही नावे तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. ओके, 31 डिसेंबर 2025 रोजी आपल्या पोलीस महासंचालक मॅडम रश्मी शुक्ला मॅडम ह्या रिटायर होणार आहेत आणि त्यांच्या ठिकाणी सात नावं सुचवलेले आहेत. त्यापैकी एक पोलीस महासंचालक होणार आहेत. त्यापैकी जे चार अधिकारी आहेत त्यांच्याकडे अत्यंत महत्त्वाचे सध्याचे पद आहेत, ती पद आपल्याला समजून घ्यायचे आहेत. तर आपले पहिले आहेत सदानंद दाते साहेब, जे की राष्ट्रीय तपास यंत्रणेचे प्रमुख आहेत, म्हणजेच NIAचे प्रमुख आहेत. नेक्स्ट आहेत संजीव कुमार सिंगल साहेब, ज्यांच्याकडे लाचलुच प्रतिबंधक पद आहे. नेक्स्ट आहे प्रशांत बुर्डे साहेब, ज्यांच्याकडे रेल्वे GRPचं पद आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे रितेश कुमार साहेब, ज्यांच्याकडे गृहरक्षक महासमादेशक हे पद आहे. ही चार नावं पोलीस भरती लेखीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे, म्हणून आत्ताच ही रील सेव्ह करून ठेवा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you.